मी सागर गोरडे, मुंबईचा मराठी भेळवाला. तर आज आपल्या सानपड्यामध्ये क्रेझी फूड रंजिता ताई आलेले आहेत आणि त्यांनी माझ्या स्टॉलला भेट दिली आहे. आणि आपल्या स्टॉलवरती मटकी भेळ, आंबेगाव तालुक्याची शान, त्याच्यानंतरला ओली भेळ आणि सुकी भेळ असे तीन प्रकारच्या भेळ असतात. तर आज ताई या ठिकाणी आलेले आहेत खास भेळ खाण्यासाठी. ताईंना विचारूयात कोणती भेळ खायची आहे.
नक्की. मला तर मटकी भेळ खूप जास्त आवडते, पण तुमच्याकडे कोणती भेळ आहे ती तुम्ही मला देऊ शकता.
चालेल, आपण ताईंसाठी मस्तपैकी अशी मटकी भेळ आणि एक ओली भेळ बनवूयात. ताई दोन्ही भेळ टेस्ट करा.
नक्कीच दादा, नक्की नक्की नक्की. आता ही कोणती भेळ बनवताय पहिली?
ही आपण ओली भेळ बनवत आहे, एकदम छान अशी मुरमुरे शेव आहे, त्याच्यानंतर चिवडा आहे.
अच्छा, ओळी भेळ, कुरमुरे, शेव.
आणि हे जे मटेरियल आहे ना ताई, हे सगळं मटेरियल मी स्वतः बनवतो.
हा हा,
हां, हे सगळं स्वतः बनवतो.
अच्छा, स्वतः घरी बनवतात. अरे वा,
तर अशा तऱ्हेने ताई ही ओली भेळ आहे, ही मटकी भेळ आहे, दोन्ही भेळी रेडी आहे.
छान आहे.
ही मटकी भेळ आहे, दोन्ही टेस्ट वेगळ्या असतील.
आणि ही आहे सुकी भेळ.
सुकी मटकी भेळ.
वा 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 वा. मला ओली आणि सुकी दोन्ही आवडल्या, दोन्ही छान केल्यात.
हा टोमॅटो.
इकडचा प्रॉपर ऍड्रेस काय आहे?
नवी मुंबई सानपाडा सेक्टर 4 बधाई स्वीट समोर हा पहिलाच चौक आहे.
अच्छा,
संध्याकाळी 5 ते 10:30 वाजेपर्यंत असतो मी इथे, रोज असतो.
रोज असता तुम्ही? मुंबईचा मराठी भेळवाला सागर गोरडे. तर मंडळी हे नाव व्यवस्थित लक्षात ठेवा, मुंबईचा मराठी भेळवाला. पण सगळ्यांनी नक्कीच पाठिंबा देऊया. आणि जर तुम्ही कोणी नवी मुंबईमध्ये येत असाल किंवा जर नवी मुंबईचे असाल तर नक्कीच सागरच्या स्टॉलला भेट द्या आणि छानशी अशी मस्त टेस्टी टेस्टी भेळ खा. आता याची किंमत सांग ना सागर.
ही जी भेळ आहे ही ओली भेळ आहे, ही आपण 35 रुपयाला देतो.
हा हा,
ही आहे ही आपण 30 रुपयाला देतो मटकी भेळ.
अच्छा, मटकी भेळ.
आणि सरसकटा मटकी भेळच देत असतो, प्रत्येकाला मटकी देत असतो.
अच्छा, हा,
म्हणजे त्याच्यामध्ये नाही हे करत आपण. जसं स्टेशनचा प्रकार आणि हा प्रकार पूर्ण वेगळा आहे.
होय होय,
म्हणजे UP बिहारवाला भैया आणि मराठी मुलगा काय वेगळं देऊ शकतो, तर हे देऊ शकतो.
अरे वा,
आणि जशा जयंतीताई बोलल्या, त्याच्यानंतरला आपले ज्या हे आहेत राधिका मसाले, वर्ल्डमध्ये बेस्ट नंबर 1 भेळ म्हणून सांगितलं त्यांनी.
क्या बात है, अरे वा, खूप छान.
तर त्याचं हे वेगळं कारण आहे. म्हणजे आजपर्यंत मुंबईतली लोकं फक्त भैयाच्या हातची भेळ खात होते, तर आता ही मराठी माणसाच्या हातची भेळ खाणं खूप गरजेचं आहे.
हा, आता मराठी माणसाच्या हातची भेळ खा, खरंच टेस्टी बनवली, छान. तुम्हाला कशी वाटली मंदारदा?
एकदम सुंदर.
खूप छान. दोघांचे टेस्ट मला वेगळे वाटलं आणि मी सहसा भेळ खात नाही फ्रँकली स्पीकिंग, पण खरंच तुझी भेळ छान आहे आणि मी वाशीत राहणार आहे बेलापूरला, त्यामुळे इकडे येणं आता होऊनच जाईल. त्यामुळे मी पण सगळ्यांना सांगेन की यावे.
आता एक फिक्स ठिकाण आहे बघ, एक आमचा येता येता फिक्स कस्टमर आम्ही घेऊन आलो.
हो, फिक्स कस्टमर, बरोबर.
<laughs> हां.
तर मंडळी, तुम्ही जर इकडचे असाल तर नक्कीच या.
छान, खूप सुंदर.
आणि ताईंचं हारांचं दुकान आहे, म्हणजे भेळच्या दुकानाला लागूनच.
हां, एकदा हारांच्या दुकानावर आपण.
ताई, कधीपासून लावताय तुम्ही हाराचं दुकान?
हो, 30 वर्ष झालं पूर्ण.
नाव काय ताई तुमचं?
सुषमा गुलाब गाडवे.
अच्छा, तर ताईंच्या दुकानातून छान छान हार पण घेऊ शकतात बरं का.
कधी पण या, 24 तास चालू असतं.
नक्कीच नक्कीच. Thank you so much मंडळी, नक्की या.